मित्रांनो, ज्या शेतकऱ्याने आत्म*हत्या केलेली आहे त्या शेतकऱ्याची मुलगी आहे आपल्यासोबत, सहावीलाच आहे, खूप छोटी आहे, परंतु आपल्या वडिलांनी जी आत्म*हत्या केली त्यावर सरकारला काय सांगणार, काय मागणी आहे हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. दीदी, काय सांगशील, पप्पांनी आत्म*हत्या केलेली आहे, सगळं हे पाहून अं, तुला काय वाटते आणि सरकारकडे काय मागणी, तुम्हाला काय मिळालं पाहिजे?
आमच्या वावरात पा- पाणी पड जास्त झालं, त्यामुळं आम्हाला सोयाबीन काहीच नाही आलं, आम्हाला खायला सुधीक नाही काय.
हम्म. हम्म. बोल बोल बोल. बोलल्याशिवाय आता आपले वडील तर वापस येऊ शकत नाहीत, परंतु आपलं कुटुंब चांगलं व्हावं, आपल्या कुटुंबाला आर्थिक मदत व्हावी आणि तुम्हा तुमच्या कुटुंबाला न्याय मिळावा यासाठी तुला बोलावं लागेल. न रडता न घाबरता या सगळ्या परिस्थितीवर मात करून तुला बोलावंच लागेल, कारण की हे मुख्यमंत्र्यांकडे, अर्थमंत्र्यांकडे ही गोष्ट गेली पाहिजे, जेणेकरून आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचं दुःख कळालं पाहिजे. त्यासाठी तुला एका छत्रपती शिवाजी महाराजांची वाघीण म्हणून तुला बोलावं लागेल, त्यामुळे तुला बोलावंच लागेल, बोलावंच लागेल. बोल, काय मागणी आहे सरकारकडे? बोल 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 बोल. बोलल्याशिवाय अं, होणार नाही आपल्याला, बोलल्याशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही.
माझे पप्पा कर्जबाजारीमुळं
आत्म*हत्या केली,
आत्म आत्म*हत्याच्या टोकाला गेले.
हम्म.
टोकाचा एवढा मोठा पाऊल उचलला, आमचा विचार नाही केला त्यांनी.
हम्म. नक्कीच आपण पाहतो या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय मुलगी भावूक झालेली दिसताना आपण पाहत आहोत, कारण की ही परिस्थिती सुद्धा तशीच आहे. राज्यामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफीची अपेक्षा ही सरकारने मोडून काढल्यामुळे हे सगळं आता आपण पाहतोय. या गावामध्ये आज शेतकऱ्यांनी आत्म*हत्या केलेली आहे, परंतु दिवसाला नऊ शेतकऱ्यांच्या आत्म*हत्या होतात आणि सगळ्यात जास्त आत्म*हत्या होणारं राज्य म्हणून महाराष्ट्र आहे की काय हा सुद्धा प- प्रश्न अ, हा उद्भवतो. परंतु एकंदरीत आपण पाहतोय देशामध्ये, राज्यामध्ये राजकारणाची उलथापालथ होते, सरकार शेतकऱ्यांकडे लक्ष देत नाही. मुख्यमंत्री कर्जमाफीची घोषणा करतात, उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात शेतकऱ्यांनो कर्ज भरा, पण हा कुठला न्याय ही सुद्धा खूप पाहणं गरजेचं आहे. जगाला जगवणारा माझा शेतकरी बाप हा कुठेतरी आत्म*हत्याच्या उंबरठ्यावर आहे. रोज दिवसाला नऊ आत्म*हत्या होतात, नऊ शेतकरी आत्म*हत्या करतात, म्हणजे किती परिस्थिती दयनीय आहे हे सुद्धा आपण पाहू शकतो. त्यामुळे माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना, राज्याचे दोन उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना सुद्धा विनंती आहे की या कुटुंबाला भरीव मदत मिळाली पाहिजे. यांच्या आता वडील किंवा वडील तर वापस येऊ शकत नाही, परंतु कुटुंबाला दहा लाखाची मदत एका व्यक्तीला अ, नोकरीमध्ये घेतलं पाहिजे, ही मागणी या शेतकऱ्यांची आहे, या कुटुंबाची आहे. त्यामुळे ही सगळी मदत या कुटुंबाला भेटली पाहिजे हीच अपेक्षा आहे. आता कुटुंबाच्या काही महिला आहेत, त्यांच्याशी आपण बोलण्याचा प्रयत्न. अ, हे अ, जे आत्म*हत्याग्रस्त शेतकरी त्यांच्या बहिणी आहेत. अ, काकू, काय सांगाल, अ, तुमचा भाऊ आत्म*हत्या केली आहे, सगळं कर्ज होतं, आता यावरून काय वाटतं तुम्हाला, सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
आम्हाला सगळीच मागणी आहे, पैसे द्यावा, लेकरं घ्यावा, त्याची बायको सांभाळावा.
हम्म.
आमच्याच्यानं काय सांभाळणं होणार?
हम्म.
आम्ही काय सांभाळणार? तर परगावच्या परबहिणी आहेत आम्ही.
हम्म.
हा, काय होणार?
एवढं सगळं कर्ज होतं, तुम्ही कधी भावाला समजून सांगलंय का बाबा आत्महत्या करू नका, हा शेवटचा पर्याय नाहीये?
सांगितलं, बखळबाऱ्या सांगितलं सर, आम्ही बखळबाऱ्या रोजची मी गावात आहे त्याच्या.
सांगितलं खूप.
काय वाटत होतं ज्यावेळेस ते मरण्याच्या अगोदर तुम्हाला काय बोलत होते?
काय बोलत होता म्हणे, काय करू आका, कसं करू आका, ते आपल्या धुंदीतच होता.
हम्म. हा. नक्कीच. आता आपण आता हे सगळे गावकरी आहेत आणि हे इकडे गावकरी आहेत, गावकऱ्यांशी सुद्धा आपण थोडंफार बोलण्याचा प्रयत्न करूया, परंतु त्यापूर्वी मी आता घर दाखवतो. हे शेतकऱ्याचं घर आहे, फक्त दीड एकर जमीन आहे. बघा, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ह्या शेतकऱ्याचं घर बघून घ्यावं आणि तात्काळ मदत करावी. शेतकऱ्यांचं सुद्धा इकडे दाखवा ना, शेतकऱ्यांचं सुद्धा, अहो यार घर मला दाखवा, शेतकऱ्याची सुद्धा अशी मागणी आहे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांची सुद्धा मागणी आहे, बाबा या कुटुंबातल्या एका व्यक्तीला नोकरीवर घ्यावं आणि कुटुंबाला तात्काळ दहा लाखाची मदत करावी अशी मागणी आहे. आता मी सर्वप्रथम घर दाखवतो. कॅमेरामॅनला मी विनंती करू इच्छितो की आपण घर दाखवावं. हे घर आहे, या या इकडं घर दाखवा. पत्राचं घर आहे, साधं घर आहे. याच्यावरून तुम्ही परिस्थिती लक्षात घेऊ शकता. हे घर आहे शेतकऱ्याचं. हे घर दाखवा सर्वप्रथम. वरती पत्र आहेत, खाली मातीचं घर आहे. म्हणजे शेतकऱ्यावरती दिवस किती वाईट आहे बघू शकता आपण. हे घर आहे शेतकऱ्याचं. आपण अजून सुद्धा काही गावकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी या गावातले काही गावकरी आहेत, गावकऱ्यांशी आपण बोलण्याचा प्रयत्न करू. बाबा शेतकऱ्यांना आत्महत्या केली आहे, तुमच्या गावातला शेतकरी आहे, समोर या ना दादा, तुमच्या गावातला शेतकरी आहे. आपण अजून काही गावातील काही गावकरी आहेत. काका काय सांगाल, ही आत्महत्या झाली, सरकारला काय सांगायचे आता?
आम्ही गावातच नाही माहिती.
सांगा ना, तुम्ही शेतकरी नाहीत का?
बोल काय मदत द्या मला बोल.
नक्कीच आपण अजून काही तरुण शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर एकंदरीत तुमच्या गावातली ही आत्महत्या झालेली आहे, सरकारकडे काय मागणी?
सरकारकडे आता मागणी हीच करायची आहे.
हम्म.
सध्या आमची कंडिशन म्हणजे जे मयत मयतदार आहेत ते माझे काका आहेत.
हम्म. हम्म.
आता सध्याची जी कंडिशन सांगायची जर झाली तर मुळात जर दीड एकराला सुद्धा जमीन कमी आहे.
हम्म. हो.
दोन वर्ष झालं सारखा एक तर ओला दुष्काळ होत आहे, नाही तर कोरडा दुष्काळ होत आहे.
हम्म. हो.
आमची जी जमीन आहे तिच्या लगतच ओढा आहे. आता यावर्षी एवढा ओला दुष्काळ झाला, आम्ही मुळातच आमच्या काकांनी जे बी बियाणं आणि खतं आणले होते ते सगळे व्याजानं आणले होते.
हम्म. हम्म.
कारण की मुळामध्ये घरची एवढी हलाखीची परिस्थिती आहे की आमच्या घरामध्ये दोन टाइमचं जेवणाची सुद्धा परिस्थिती नसताना एक पुढच्या पिकाच्या अपेक्षेनं आम्ही पेरणी केली होती.
हम्म. हम्म. हो.
पण निसर्गानं अशी निसर्गाने एवढा पाऊस कोसळला की आमचा पूर पूर्ण जमिनीतून गेला आणि आमचं पूर्ण पीक हे नासधूस झाली.
हम्म.
आणि या नासधूसी नासधूस तर एवढी झाली, परत बँकेच्या नोटिसा यायल्यात, परत आम्ही जे गावठी कर्ज काढलेले ते कर्जाचे घरी येऊन लोक बसायलेत.
हम्म. हम्म.
तर हे दिवाळीचा सण, तर दिवाळीचा सण असून सुद्धा आमच्या कुटुंबामध्ये सण साजरा झाला नाही. मुळात म्हणजे असं सांगायचं झालं की आम्हाला आता लोकांच्या घरी फटाके वाजायलेत, प्रत्येकाच्या घरी गोडधोड करायलेत, आमच्या घरी दोन टायमाचं जेवण कसं करावं ह्याच विचारामध्ये आम्ही होतो.
हम्म.
आमचे काका सारखे ताणतणावामध्ये रोज राहायचे, इकडे तिकडे फिरायचे, त्यांना सारखं टेन्शन यायचं, घरचे समजून सांगायचे, पण एवढी परिस्थिती बाकीच्यांची सुद्धा नाही की सगळे सपोर्ट करून घरवरी आणतील, कारण की सर्वसामान्यच कुटुंब आमचं सगळ्यांचं आहे.
हम्म. हम्म.
तर त्यांनी शेवटी टोकाचा निर्णय घेतला. ही टोकाचा निर्णय तर चुकीचा आहे, कारण की आमची जी बहीण आहे ती आता एक सातवीला आहे आणि आमचा छोटा भाऊ आहे आणि आमच्या आंटी सुद्धा आता घरात तुम्ही जर घर पाहिलं असेल, आता तुम्ही दाखवलं, हे घरामध्ये जर सध्या गेलं तुम्हाला तर घरात बसायला सुद्धा जागा नाही आणि त्यामध्ये जर पाऊस आला तर चारी बाजूने पाऊस गळत आहे आणि रोडवरचं पाणी सुद्धा घरामध्ये जात आहे.
हम्म. हम्म.
नेमकं आता बसाव कुठं आणि झोपाव कुठं आणि खावाव कुठं, ही सध्याची परिस्थिती आहे आमची.
बरं, नक्कीच अजून काही गावातल्या बांधवांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, शेतकऱ्यांशी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, काय सांगाल, तुमच्या गावातल्या शेतकऱ्यांनी आत्म*हत्या केलेली आहे, सरकारकडे काय मागणी आहे तुमची?
सरकारला एवढीच आमची शेतकऱ्याची निर्णय विनंती आहे की शेतकरी या नात्यानं मी बोलतो की जे कर्जमाफीचा निर्णय जे घेतलेला आहे, जे आपली शिंदे साहेबांनी, अजित पवार साहेबांनी ते निर्णय लवकरात लवकर घ्यावा आणि आमचे जे भाऊ शेतकरी आहेत माणिकराव दत्तराव कदम यांनी जे शेवटचा टोकाचा जे पाऊस पाऊल जे उचललेला आहे हे यांच्या छोटाली मुलं आहेत, यांच्याकडं काहीतरी एक दहा लाख रुपये आमच्या शेतकरी संघटनेचे मदत म्हणून जाहीर करावी आणि एक छोटासा मुलगा आहे किंवा मुलगी आहे यांना भवितव्य घडवण्यासाठी यांनी काहीतरी सरकारने यापुढं याचा निर्णय घ्यावा अशी आमची विनंती आहे.
हम्म. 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 बरं. नक्कीच आपण या ठिकाणी पाहतोय हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातल्या अकोली या शेतकऱ्या अकोली गावातल्या शेतकऱ्यांनी आत्म*हत्या केलेली आहे. सरकारच्या त्रासाला, सरकारच्या धोरणाला कंटाळून याचबरोबर त्यांच्यावरती स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेचं कर्ज होतं, त्याचबरोबर सावकारी सुद्धा कर्ज होतं आणि जे पाऊस झाला जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालखंडामध्ये त्या पावसामुळे शेतकऱ्याचं पीकच नव्हे तर जमीन सुद्धा उद्ध्वस्त झाली. त्यामुळे शेतकऱ्याचं स- होतं नव्हतं ते सोयाबीन गेलं, कापूस गेला, जे पीक होतं शेतामध्ये ते संपूर्ण गेलं. त्यानंतर सरकारने जे पॅकेज जाहीर केलं दिवाळीमध्ये, ते पॅकेज शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आलं नाही. त्यामुळे घरची जी परिस्थिती आ, आहे ती पाहून त्या सगळं सर्व त्रासाला कंटाळून अखेर शेतकऱ्याने आत्म*हत्या केली आहे. आणि गावकऱ्यांची आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची हीच मागणी आहे की या कुटुंबातल्या अ, या या कुटुंबाला दहा लाख रुपयाची मदत आणि या कुटुंबातल्या एका व्यक्तीला सरकारी नोकरीमध्ये घेतलं पाहिजे, अशी या गावकऱ्यांची आणि शेतकऱ्यांची मागणी आहे. कॅमेरा पर्सन मी ज्ञानेश्वर सवणकर, अकोली.